20% कमिशन घेऊन बनावट चलनी नोटा पानपट्टीत खपवल्याचा गंभीर प्रकार इचलकरंजीतील शहापूरमध्ये उघडकीस आला. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी प्रमोद पोवार, अवधूत पोवार यांना अटक केली असून न्यायालयानं 7 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पानपट्टी चालकाच्या सतर्कतेमुळे बनावट नोटा खपवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला. पण त्यांनी बनावट नोटा कुठं तयार केल्या, किती नोटा व्यवहारात आणल्या याची आता पोलीस चौकशी करतायत.
इचलकरंजीतील शहापूर इथल्या विनायक हायस्कूल परिसरात पंकज पोवार यांचं माऊली पान शॉप आहे. 1 मे रोजी दुपारी प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार हे दोघे या पानपट्टीत आले. त्यांनी 200 रुपयांची नोट देऊन पानपट्टीतून 20 रुपयांची सिगारेट खरेदी केली आणि उर्वरित 180 रुपये परत घेतले. पुन्हा 3 मे रोजी याच दोघांनी नकली 200 रुपयांची नोट देऊन पुन्हा 20 रुपयांच्या सिगारेट घेतल्या. पंकज पोवार यांना संशय आल्यानंतर त्यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी प्रमोद आणि अवधूत पोवार यांना ताब्यात घेतलंय. त्या नकली नोटा अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंखे यांच्याकडून घेतल्या असून त्या बाजारात खपवल्यावर 20% कमिशन मिळतं असं दोघांनी सांगितलं. दरम्यान प्रमोद आणि अवधूत पोवार यांना न्यायालयानं 7 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर बनावट नोटा तयार करणारे अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंखे यांचा पोलीस शोध घेत आहेत. पण एका पानपट्टी चालकाच्या सतर्कतेमुळे बनावट नोटा खपवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालाय.